हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे. शेतकऱ्यांना आपण 6,000 रुपये जे केंद्राने 6,000 दिले त्याच्यात आणखी 6,000 रुपये आपण टाकले. पीक विमा योजना 1 रुपयामध्ये आपण देतोय, प्रीमियम पूर्ण आपण भरतोय. त्याचबरोबर महिलांना सक्षमीकरण, बचत गटाला डबल पैसे, लेक लाडकी लखपती 50% ST मध्ये सवलत आणि त्याचबरोबर ज्येष्ठांना पूर्ण मोफत, हे सगळं आपलं सरकार काम करतं. तरुणांसाठी स्टार्टअप, स्किल डेव्हलपमेंट सेंटर, त्याचबरोबर आणि आपण त्यांना नोकऱ्या देण्याचं काम, स्वयंरोजगार देण्याचं काम केलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून आपण 10 लाखाची मर्यादा 15 लाख केली, त्याचं व्याज सरकार भरतंय, फक्त हप्ते त्यांनी भरायचे आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील काही लोक टीका करतायत. मी आपल्याला सांगतो, मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, मराठा समाजाला आरक्षण देणार, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता. विशेष अधिवेशन आपण घेतलं, 10% आरक्षण दिलं आणि ते टिकवलंही.